राज्यात गणरायाचं आगमन झालंय, तर गोंदियाचा राजा अशी ओळख असलेल्या अपना गणेश मंडळ सिव्हिल लाईन्स या ठिकाणी गणरायाची 14 फुटांची मूर्ती आकर्षक ठरली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे मंडळ विविध प्रकारचे देखावे साकारतं. त्याचप्रमाणे यावर्षी अपना गणेश मंडळाने अयोध्या मंदिराचा देखावा साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी भक्तांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान या संदर्भात अपना गणेश उत्सव मंडळाचे संयोजक पंकज रहांगडाळे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी. पाहूयात.
सध्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आणि त्याचबरोबर आकर्षक देखावे या ठिकाणी सादर करण्यात आले आहेत. असाच एक देखावा गोंदिया जिल्ह्यातील अपना गणेश उत्सव मंडळ यांनी सादर केला आहे. आपण पाहू शकतो अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी सुंदर देखाव्याच्या स्वरूपामध्ये सादर करण्यात आली आहे आणि हे बघण्यासाठी अनेक नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. आणि या ठिकाणी अपना गणेश उत्सव मंडळ हा नेहमीच विविध प्रकारचे देखावे आणि सामाजिक संदेश देण्याचं काम या ठिकाणी करत असतो. आणि याविषयी सामाजिक अपना गणेश उत्सव मंडळाचे संयोजक पंकज रहांगडाले आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरवर्षी चांगले आकर्षक देखावे सादर करताय, त्यामागची काय पार्श्वभूमी आहे?
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. हा आमच्या श्री अपना गणेश मंडळाचा हा 20वा वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही श्रीरामचं जे मंदिर आहे अयोध्यामध्ये त्याचा देखावा इथे करायचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि विभिन्न सामाजिक जिम्मेदारी लोकमान्य तिलकांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करण्याचा प्रयत्न सर्व मंडळाचे सदस्य करत आहेत.
निश्चितपणाने आपण पाहिलं की अपना सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांनी आकर्षक देखावा या गोंदिया शहरासाठी सादर केला आहे आणि त्यामुळे बघणाऱ्यांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेलचेल ही वाढलेली आहे आणि असे आकर्षक देखावे गोंदिया जिल्ह्यात सादर झाल्यामुळे नागरिकांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.